सन्मान्य सदस्य बच्चु कडू.
महोदय, खरं तर माझ्या मोबाईलवर एस एम एस आले अध्यक्ष महोदय. द्राक्ष उत्पादक शेतकरी अध्यक्ष महोदय आणि संत्रा उत्पादक आणि आंबा उत्पादक अध्यक्ष महोदय, ह्या पूर्ण धडीच गेला अध्यक्ष महोदय.
देतो देतो.
द्राक्ष उत्पादक शेतकरी एका एका एकरवर चाळीस चाळीस लाखाचं कर्ज घेऊन ते द्राक्ष बाग उभी करतात अध्यक्ष महोदय. त्याचा आत्महत्याचा मेसेज माझ्याकडे आला अध्यक्ष महोदय, का आपण या संदर्भात एकही निर्णय घेतला गेला नाही. आपण संत्रा उत्पादक आणि द्राक्ष आणि आंबा याच्यासाठी निर्यातीसाठी आणि मार्केटिंगसाठी अध्यक्ष महोदय एक चांगल्या प्रकारची पॉलिसी आणणं फार गरजेचं आहे आणि याच्यानं काही आपल्या देशात परिणाम नाही पडणार अध्यक्ष महोदय. आपण जर आंबा आणि द्राक्ष आणि महत्वाचे पिकं संत्रा याच्या जर मार्केटिंगसाठी अनाशय उद्योगमंत्री इथं आहे, याच्या जर मार्केटिंगसाठी जर चांगल्या पद्धतीची पॉलिसी तयार केली तर मला वाटतं हा शेतकरी या संकटातून बाहेर निघेल. यासाठी उपाययोजना करणं अध्यक्ष महत्वाचं आहे. अध्यक्ष महोदय, प्रकल्पग्रस्त त्यांचा एक महामंडळ तयार करावं प्रकल्पग्रस्तांचं, कारण ज्यांची जमीन धरणात गेली, त्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालं, घर उद्ध्वस्त झालं, शेती गेली अध्यक्ष महोदय, त्या प्रकल्पातून जे काही उत्पन्न येते त्या उत्पन्नातून त्या प्रकल्पग्रस्ताला काही देता येईल काय, याच्यासाठी एक नवीन महामंडळ जर तयार केलं अध्यक्ष महोदय तर निश्चितच त्याला आधार भेटेल. आपण आम्हाला बोलण्याची संधी दिली अध्यक्ष महोदय, धन्यवाद.
सन्मान्य सदस्य जयकुमार रावल, सन्मान्य सदस्य हरीश पिंपळे.
धन्यवाद अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, संपूर्ण महाराष्ट्रातल्या तालुक्यामध्ये भूमी अभिलेख कार्यालय असतात आणि या मार्फत शेती जमीन, लेआउट, प्लॉट, रस्ते, राज्यमार्ग, ग्रामीण रस्ते, खेड्याचे रस्ते मोजण्याचं काम सुरू असते.
अध्यक्ष येत आहेत, अध्यक्ष येत आहेत.
तात्काळ मोजणी आणि साधारण साधारण मोजणी आज सगळ्या शेतकऱ्यांनी पैसे भरलेले आहेत आणि याच्यातून शासनाला इन्कम येत आहे, तरी चौऱ्याण्णव हजार प्रकरणं प्रलंबित आहे. त्यामुळे विकासाला खोळा बसत आहे आणि याच्यातून रेव्हन्यू जनरेट शासनाला होते. एम पी एस सी चे पाचशे पदं रिक्त आहे, तर ते एम पी एस सीचे तहसीलदार, एस डी ओ, नायब तहसीलदार, त्याच्यामुळे लोकांना, अधिकाऱ्यांना, या कर्म आपल्या शेतकऱ्यांना चकरा मारायला लागते. तर हे पदं एम पी एस सी मध्ये दोन हजार चोवीस मध्ये लवकर भरली पाहिजे अशी माझी विनंती आहे. प्राध्यापक पदवीधर आज हे सुशिक्षित बेरोजगार राहिलेले आहे, शिकलेले युवक आहे, तलावातनी उडी मारून आत्महत्या करत आहे. अशा या सर्व सर्व पदवीधरांच्या दोन हजार चोवीस मध्ये जाहिराती काढून यांना नोकरीवर.